नमस्कार, मी नूतन स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि ब्लॉग्स. आज माझ्या आईने बनवलेलं आहे पिवळ्या मसाल्यातील सुकट टाकून केलेलं वांग बटाटा रस्सा. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे पाव किलो वांगे, दोन मोठे बटाटे, एक टोमॅटो, एक कांदा, एक छोटी वाटी सुकट, अर्धी वाटी शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले, तीन मोठे चमचे तेल, सहा ते सात हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक मोठा चमचा धने, तीन मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं, अर्धी वाटी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस आणि खडे मसाले घेतलेले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. सर्वात आधी मसाला वाटून घ्यायचा आहे. आपले जे वांगे आहेत ते स्वच्छ धुवून चिरून मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहे. त्यानंतर आपला जो मसाला आहे तो आडव्या उभ्या चिरा पाडून त्यामध्ये भरायचा आहे आणि बटाटे साल काढून कापून घ्यायचे आहेत आपल्याला फोडीमध्ये. आता सुकट भाजायचं आहे आपल्याला. सुकट जे आहे ते धुवून पाणी निथळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून कढईमध्ये सुकट आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. सुकट लालसर होऊ द्यायचं आहे आपल्याला. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. मीडियम गॅसवर सुकट आपल्याला तळून घ्यायचं आहे लालसर. रेग्युलर आपण रेसिपी वांग बटाटा करतोच, पण सुकट घालून जर केली तर खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम करून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर आपण जे मसाला भरलेले वांगे आहेत ते टाकून घेऊ. वांगे टाकल्यानंतर परतून घ्यायचे आहेत आपल्याला. वांगी लालसर झालेली आहेत. त्यानंतर उरलेला जो मसाला आहे तो टाकून घेऊ. मसाला टाकल्यानंतर फ्राय करायचा आहे. त्यानंतर बटाटे बटाटे टाकल्यानंतर पण चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे फ्राय केलेलं सुकट आहे ते टाकू. सुकट टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, दीड ग्लास. पाणी ॲड
केल्यानंतर मिक्स करायचं आहे आपल्याला. त्यानंतर मीडियम गॅसवर शिजू द्यायची आहे भाजी.
भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे आपली भाजी. नक्की ट्राय करा. Thanks for watching video.